आज जे आम्ही गरगाटचं व्हिडिओ आम्ही बनवणार आहे आज गरगाट, ते असं आहे की आज आमची 100 वर्षाची आजी आणि खूप जुनी जी माणसं होती जुन्या टायमाला, आजोबा बिजोबा, ही लोक हे गरगाट, बारगाईची भाजी, करडूची भाजी, शेंडवेल, काटवेल ही भाज्या खाऊनच माणसं राहायची. तो माणसं पण तरबेज होती, आजार नव्हता कुठल्या प्रकारचा, काय नव्हता. आता सगळं आपण आपल्याला काय खाली भेटलं गेलं, सगळं काय गोष्टी भेटतात. तेव्हा हे काही त्यांना सुविधा नव्हतात. पण ही लोकं काय होती, जंगलाच्या काय मिळेल त्याच्यावर ती लोकं अवलंबून राहायचीत. आणि त्याच प्रकारचं आज एक गरगाट म्हणून एक भाजी आहे आमची, जी पावस.
हे आमचं मुंबईचं घर. हे थोडं आपल्याला उकडून घ्यायचं आहे चांगलं गरगाट.
आमच्याकडे याला गरगाट बोलतात आणि खूप आमच्याकडे जोरमध्ये आमच्याकडे खूप म्हणजे पावसामध्ये खूप खात असतात. जसं की भात लावणे वगैरे त्यावेळेला त्या टायमाला मस्त खात असतात आणि घराच्या अवतीभोवतीच येतं ते. काल मी गावाला गेलो होतो, तर आज मी मुंबईला आलो, तर हे घेऊन आलो मी. तर आज मी इथे मुंबईमध्ये ट्राय करणार आहे की कसं बनणार आहे. बनेल चांगलं, कारण गावचं आहे म्हणून चांगलंच बनणार. लसूण कधी पण टेचून टाकायची गरगाटामध्ये, कारण त्याला चांगली फोडणी येते. आणि जरा जास्त टाकायची, लसणीचा स्वाद थोडा लागला पाहिजे गरगाटामध्ये. त्याची फोलकटी बिलकटी काही काढायची नाही. अशी. कढीपत्ता, सिया बेटा, सिया तू गरगाट खाणार? खाणार? सियाची मम्मी पण खाणार. सिया खाणार? तू गरगाट खाणार बेटा? नक्की ना? नक्की खाणार ना? गरगाट आणलंय, आजीनं दिलंय, नानीनं दिलंय, जीजीनं दिलंय. तू खाणार ना नक्की गरगाट? तुला आवडतं ना? तुला गरगाट आवडतं ना? हा बेटा, होय, तुला गरगाट आवडतं ना? हा का नाही सांग?
लोग जंगली नहीं है बोलो.
हा हा का नाही सांग? पडशील. चल, गरगाट बनवायचं आहे ना आपल्याला? हा बेटा, गरगाट बनवायचं आहे ना? हा क्या?
दो मेरा फोन.
ओ हो हो, सियाचा बेडरूम, किचन.
हे अशी गरगाट वाफलून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं नाही. नाणी बोलते पाणी नाही टाकायचं आणि ह्याला फक्त थोडंसं मेश करायचं. बघा, खरं लगेच झालं. मग हे आहे गरगाट गावचं. आता आपण ही प्रोसेस हे पूर्ण मेश करायची झाली. आता आपण इथे त्याला ठेवणार आहे. हे तेल टाकलं. ऑलरेडी गावाला ठिकरी असते आणि ठिकरीची फोडणी चांगली बसते. तसंच इथं आपण जे आता गरगाट जे बनवलं होतं, वाफलून घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्येच जेवढं पाहिजे तेवढी चटणी. आम्ही तिखट खातो, आम्ही जोरची माणसं म्हणजे तिखट. आणि जेवढं पाहिजे तेवढं मीठ, योग्य ते लागेल तेवढं. हे हळद, बस, बाकी आपल्याला काही टाकायचं नाही. आणि आता ही आमच्याकडे ठिकरीची फोडणी देतात, पण आपण आता ठिकरी फक्त मुंबईमध्ये नसल्यामुळं आपण हे डायरेक्ट अशी फोडणी द्यायची. पण लसूण कापायची नाही, लसूण टेचायची. चांगलं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता वा वा वा, काय सुगंध आला लसणीचा. अशी आपण फोडणी दिली, लसणीचा सुगंध आला. वा. त्याला 5 मिनटं होतं, जरा कडून देऊ जरा चांगलंसं. ह्याच्यामध्ये आपण काहीच टाकणार नाही आहे. हे जे आपले मसाले आहेत हेच टाकायचे फक्त आणि तेल. चला, तर अशा प्रकारे आपण भात, इंद्रायणी भात, भाकर, चपाती आणि हे गरगाट, गरम गरम गरगाट आहे, मस्त गावानं आणलेलं आहे. आता मस्त याच्यावर ताव मारायचा.